पाथरवाडी आणि नागवाडी गावाला महसूल दर्जा मिळावा म्हणून नागरिकांसह वंचित बहुजन आघाडीच्या पुढाकाराने निवेदन. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाथरवाडी आणि नागवाडी या दोन्ही गावांना महसूल दर्जा देण्यात यावा यासाठी एस डी ओ पुसद आणि तहसीलदार साहेब पुसद यांना निवेदन देण्यात आले. पाथरवाडी आणि नागवाडी या दोन्ही गावांना महसूल दर्जा मिळावा म्हणून मागील पंधरा वर्षांपासून गावकरी निवेदने देत आहेत, परंतु आजपर्यंत प्रशासनाने याची मागणी पूर्ण केली नाही. एकच मागणी वारंवार करून गावकरी त्रस्त झालेले आहेत. गावकऱ्यांनी या निवेदनातून प्रशासनाला रस्त्यावर उतरण्याचा इशारा देखील दिलेला आहे. तर वेळेप्रसंगी आंदोलने, उपोषणे करून आमचे हक्क आणि अधिकार मिळवून घेऊ असा गावकऱ्यांनी चंग बांधलेला आहे. यापूर्वीही पाणी प्रश्नासाठी पाथरवाडीच्या गावकऱ्यांनी आमरण उपोषण केले होते. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी सर्व गावकरी पायदळ निघाले होते. परत आंदोलन करण्याची गरज प्रशासनाने येऊ देऊ नये. पाथरवाडी नागवाडी हे गाव शंभर टक्के आदिवासी असून पूर्वी पार जंगलमध्ये राहत आहेत. या गावांना महसुली दर्जा नाही. नागवाडी आणि पाथरवाडी या दोन्ही गावांमध्ये शंभर टक्के आदिवासी आंध समा जमातीचे लोक राहतात. यांचे वास्तव्य पूर्णपणे जंगलामध्ये असून सुद्धा त्यांना डोंगरी प्रकल्प मार्फत कोणत्याही योजनांचा लाभ मिळत नाही. मूलभूत सोयी सुविधांपासून आणि इतर बऱ्याच नागरी सुविधांपासून दोन्ही गावे वंचित आहेत. तर सध्या सदर दोन्ही गावे गटग्रामपंचायत शिळोणा अंतर्गत येतात. शिळोणा गावापासून पाच किलोमीटर अंतरावर ही गावे आहेत. अंतर जास्त असल्यामुळे मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या दोन्ही गावांना महसुली दर्जा द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. निवेदनासाठी दोन्ही गावचे नागरिक मुंगसाजी मोरे, देवीदास लेकुरवाळे, श्रावण कुरकुटे, वैभव कुरकुटे, दत्ता बोलके, आदिनाथ मोरे, विष्णू कुरकुटे, अविनाश कुरकुटे, योगेश कुरकुटे, श्रीकांत मार्कट, रवींद्र नांदे, संदीप आढाव, वंचित बहुजन आघाडीचे बुद्धरत्न भालेराव, जयानंद उबाळे, यशवंत कोल्हे, मधुकर सोनवणे आणि गोवर्धन भालेराव तालुका पदाधिकारी उपस्थित होते.